रावेर विधानसभा मतदारसंघात काल दिवसभर शांततेत आणि उत्साहात मतदान संपन्न झाले आहे. या मतदारसंघात जळगाव जिल्ह्यात सर्वाधिक म्हणजे 73.84% इतके मतदान झाले आहे. रावेर विधानसभा मतदारसंघात 3,09,536 मतदार आहेत. त्यापैकी 1,18,101 पुरुषांनी आणि 1,10,470 स्त्रियांनी, 2 तृतीयपंथीयांनी असे एकूण 2,28,573 मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. एकूण 73.84% मतदान झाले आहे. सायंकाळी 6 वाजता मतदान संपल्यावर देखील काही ठिकाणी मतदारांच्या रांगा आढळून आल्या. मतदान संपल्यावर रावेरच्या तहसील कार्यालयात EVM machine आणून देण्यासाठी अधिकारी आणि कर्मचारी यांची एकच गर्दी झाली होती. रात्री उशिरापर्यंत तहसीलदार कार्यालयातील स्ट्रॉंग रूममध्ये ही EVM machine ठेवण्याचं काम सुरू होतं. 23 नोव्हेंबरला मतमोजणी होणार आहे. तहसीलदार कार्यालयातील कक्षात 14 टेबलवर ही मतमोजणी होईल. एका फेरीत 14 मतदान केंद्रांवरील मतं मोजली जातील. मतदारसंघात 328 मतदान केंद्र असल्याने मतमोजणीच्या एकूण 24 फेऱ्या होणार आहेत. रावेर विधानसभा मतदारसंघात 9 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात होते. त्यात भारतीय जनता पक्षाचे अमोल जावळे, काँग्रेसचे धनंजय चौधरी, प्रहार जनशक्ती पक्षाचे अनिल चौधरी, अपक्ष उमेदवार दारा मोहम्मद जफर मोहम्मद आणि वंचित बहुजन आघाडीच्या शमीभा पाटील हे मुख्य उमेदवार होते. काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष दारा मोहम्मद यांनी बंडखोरी करून अपक्ष निवडणूक लढवली आहे. अत्यंत अटीतटीच्या व चुरशीच्या झालेल्या या निवडणुकीत कोण विजयी होईल याचे चित्र 23 नोव्हेंबरला दुपारी 12 वाजेपर्यंत स्पष्ट होईल असा अंदाज आहे.